बसला तर महाविकास आघाडीला चांगले यश मिळाले. मनोज जरांगेची भूमिका यामध्ये महत्त्वाची राहिली आहे. मात्र विधानसभेला मनोज जरांगेची जादू चालली नाही. त्यांनी काही ठिकाणी उमेदवार उभे केले, नंतर त्यांना अर्ज मागे घेण्यास सांगितले. त्यांनी स्पष्टपणे महाविकास आघाडीला पाठिंबा देखील दिला नाही. या निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले. या यशाने मनोज जरांगेंच्या आंदोलनाला बोथट झाल्याची चर्चा होती. मात्र मनोज जरांगेंनी आता भावनिक आवाहन करून सगळ्या मराठ्यांना 29 जुलैला अंतरवाली सराटीमध्ये गोळा होण्याचं आवाहन केलंय. मराठ्यांची लाट काय असते हे स्वतःहून दाखवून द्या. एक दिवसासाठी काम बाजूला फेकून द्या. गावखेड्यातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील, शहरातील सगळे मराठे येत्या रविवारी 29 जुलैला अंतरवाली सराटीत या. कोणीही घरी राहू नका. शेवटी प्रश्न आहे मराठ्यांच्या अस्तित्वाचा, भविष्याचा. मराठ्यांवर गुलाल फेकण्याची वेळ आली. कोणी मागे राहू नका. 2 महिने झटून राहा. विनंती करतो, मनभेद मतभेद आपल्या समाजासाठी, जातीसाठी बाजूला ठेवा, असं भावनिक आवाहनही manoj jarange patil यांनी केलंय. manoj jarange patil August महिन्यात मुंबईत आंदोलन करण्याच्या तयारीत आहे. त्याच तयारी संदर्भात आणि आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी त्यांनी मराठा समाज बांधवांना अंतरवाली सराटीमध्ये बोलवलं आहे. त्यांच्या या आंदोलनामुळे पुन्हा एकदा maratha aarkshan आंदोलनाची धग वाढणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आधी maratha आरक्षणाचा मुद्दा हा महायुती सरकारसाठी अडचणीचा ठरू शकतो. त्यामुळे आंदोलनाचे राजकीय अर्थ देखील काढले जात आहे. नोव्हेंबरमध्ये महापालिका निवडणूक होण्याची शक्यता आहे आणि ऑगस्टपासून मनोज जरांगेचे आंदोलन सुरू होणार आहे. त्यामुळे या आंदोलनाचा फायदा महाविकास आघाडीला आणि पक्ष घेण्याचा प्रयत्न करणार आहे. विशेष करून manoj jarange patil यांची मागील आंदोलने पाहिले तर त्यांच्या टार्गेटवर देवेंद्र फडणवीस असतात. मागील सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेल्या फडणवीसांना जरांगेंनी टार्गेट केलं होतं. आता तर ते मुख्यमंत्री पदावर विराजमान आहे. अशा वेळी मराठा आरक्षणाचा रोष हा फडणवीसांच्या विरोधात व्यक्त होणार असल्याचं अधिक शक्यता वर्तवली जाते. विधानसभा निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण निर्माण झालं होतं. त्याचा मोठा फायदा भाजपाला.